Organic morning, नमस्कार.
Organic morning, नमस्कार सानप सर. मल्टीप्लायर मी वापरायला सुरुवात केल्यानंतरचा हा माझा दुसरा रिझल्ट आहे. हे बघा, एकच वेल लावलेला आहे, एक बी आहे आणि त्याला बघा फुटवे किती आहेत.
हो काय?
एक, 2, 3, 4, 5, 6, 7 आणि 8.
मोजून दाखवा.
8 वेल तयार व्हायला लागले त्याच्यात. हे बघा,
याच्यामध्ये 8 वेल. कशाचा वेल आहे हा?
हा घोसाळ्याचा आहे.
घोसाळ्याचा वेल आहे. आणि हे तुमचं किचन गार्डन आहे इथे.
हो.
तर या किचन गार्डनमध्ये तुम्ही मल्टीप्लायर दिलं होतं.
हो, मल्टीप्लायर वापरतो मी. आणि याला दोनदा फक्त दिलेलं आहे.
किती दिलं तर याला?
1-1 ग्रॅम प्रति लिटर ते जे प्रमाणे त्याप्रमाणे दोनदा ड्रिंचिंग केलेलं आहे.
त्याचं ड्रेंचिंग. हा, आणि त्याच्यातनं हा अनुभव आपल्याला दिला.
हो.
ओके, छान आहे. पानं चांगली आहेत, फुटवे चांगले, फुटवे खूप आहेत आणि वरतीपर्यंत फुटवे आहेत.
फुटवे खूप आलेले आहेत. हा.
वाढ पण चांगली झालेली आहे, रोग नाही आहे कोणताच. बरोबर?
हो.
मग तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगणार, हे वापरलं पाहिजे का?
हे वापरणं अत्यंत गरजेचं आहे.
ओके.
शेतकऱ्यांना पूर्ण समाधान देणारं प्रॉडक्ट माझ्याकडं आहे.
Okay, thank you.
धन्यवाद.